Geo Marathi, ते धडक ते धडक.
मी अमोल अ, तुमचं सर स्वागत करतो Geo Marathi चॅनलमध्ये. आटपाडी नगरपंचायतीची पहिलीच निवडणूक लागलेली आहे. इतिहासाच्या उभ्या दारावर असलेली ही निवडणूक, मतदारांचा कल नेमका कोणत्या दिशेने आहे हे जाणून घेण्यासाठी Geo Marathi खास तुमच्यासाठी घेऊन येत आहे बोल मतदार राजा. तर यामध्ये आपण आटपाडी नगरपंचायतमधील मतदारांशी थेट संवाद साधणार आहोत. तर नगराध्यक्ष कसा असावा आटपाडी शहराचा?
आटपाडी नगराध्यक्ष सुशिक्षित व सुसंस्कृत किंवा आटपाडी तालुक्याचा भौगोलिक जो भाग आहे, उपेक्षित, वंचित, हे जे जे लोक राहिलेले, यांच्या अडीअडचणी काय आहे अशातला उमेदवार पाहिजे की जेणेकरून गोरगरिबांना पोचणारा माणूस. त्या बाबतीत म्हटलं तर सध्या युती सर एक नंबरला आहे. त्यांचे नगराध्यक्षपदी निवड व्हायला काय हरकत नाही आणि ते चांगल्या प्रकारे निवडून येतील हे मी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वसामान्याची नाळ जोडणारा माणूस आहे आणि गरिबीतून वर आलेला माणूस आहे. आज त्या नोकरीचा त्यांनी शिक्षकाला एक लाख रुपये पगार होता तरी शिक्षकाचा राजीनामा दिलाय. अतिशय का कशासाठी दिला की जनतेची सेवा करण्यासाठी दिला. आज एवढी एक लाखाची नोकरी सोडणं मी जोक नाही. सगळं त्यांनी त्याग केलेला आहे. कशासाठी त्याग केलेला आहे? कारण त्यांना आवड आहे जनतेची सेवा करण्याची. तर शंभर टक्के युटी सर त्यात विजय होणार आहे, त्यात तीळ मात्र शंका नाही.
सध्या शिवसेने जो युवा चेहरा, नवीन चेहरा दिलेला आहे संतोष भाऊ लांडगे, हे योग्य उमेदवार आहे. आणि या उमेदवाराचे वैशिष्ट्य सांगायचे म्हणजे हे आमच्या समाजामध्ये कुणाचं दुःख असू द्या, सुख असू द्या, कुणाचा हॉस्पिटल दवाखान्याचा कुठलाही कार्यक्रम असू द्या, प्रत्येकाच्या सुखादुःखात एक फोन केला का पाच मिनिटात तो हजर असतो आणि स्वखर्चान स्वखर्चान तो त्या ठिकाणी त्याला वाटल दवाखान्याचा खर्च असेल किंवा अन्य कुणाच्या लग्न कार्यक्रमाचा म्हणा, कशाचा म्हणा, त्यामुळे तो सगळ्यात लोकप्रिय आहे. आमच्या पाच नंबर वार्डात संतोष भाऊ लांडगे हा लोकप्रिय आहे आणि चांगला युवा तडफदार नेतृत्व त्याकडे आहे.
अ, भारतीय जनता पार्टी पक्षामधून युटी जाधव सर आणि शिवसेना शिंदे गट यांच्याकडून रावसाहेब सागर यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या दोन पक्षात कोणता उमेदवार आटपाडी शहराचा नगराध्यक्ष बनू शकतो?
अ, मी आत्ता जे नगराध्यक्ष पदासाठीचे जे काही त्यांच्याकडून इच्छा अपेक्षा ज्या व्यक्त केला त्याचा विचार करता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यू टी जाधव सर यांच्याकडून या अ, नगर प- पंचायत क्षेत्रामध्ये येणाऱ्या लोकांच्या कामं करणे अ, कामं कर करू शकतात असं वाटतं, त्यामुळे तेच योग्य उमेदवार वाटतात.
भाजप पक्षामध्ये अमरसिंह देशमुख आणि गोपीचंद पडळकर यांची युती झालेली आहे आणि दोघ जण एकमुठीने लढत आहेत. याचा परिणाम तुम्हाला काय वाटतो?
भाजपमध्ये जरी त्यांची एकी झाली असेल तर पारंपरिक बालेकिल्ला माननीय अध्यक्ष तानाजीराव पाटील यांचा हे बालेकिल्ला पाच नंबर वार्ड राहिलेला आहे. त्यामुळं आम्हाला असं काही वाटत नाही की भाजप अं, पडळकर यांची युती झाली असेल तर आमच्या पाच नंबर वार्डामधील संतोष भाऊ लांडगे यांना काही धोका आहे असं आम्हाला काही वाटत नाही.
भारतीय जनता पार्टीमधून यू टी जाधव सर यांना उमेदवारी निश्चित झालेली आहे, तर ते आटपाडी शहराचा विकास करू करू- करू शकतील का, असं तुम्हाला काय वाटतं?
निश्चितच अ, प्राध्यापक यू टी जाधव सर हे आटपाडी शहराचा विकास करू शकतील. ते एक अ, उच्च शिक्षित आहेत आणि दोन वेळा जिल्हा बँकेचे चेअरमन होते आणि त्यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा देऊन या ठिकाणी अ, या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिले. त्यांना भारतीय जनता पार्टी पक्षाकडून तिकीटही मिळाले, परंतु तो उच्च शिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत, त्यांना लोकांच्या समस्येची जाण आहे आणि ते चारित्र्यसंपन्न आहेत आणि त्यांच्याकडं गोरगरिबाला न्याय देण्याची दृष्टी आहे. ते आटपाडी शहराला आणि नगरपंचायत हद्दीतील सर्व प्रभागांना एक विकासाच्या दिशेकडे घेऊन जाणारे नेतृत्व आहे. एक व्हिजन आहे असलेला नेता म्हणून त्यांची ओळख आहे. अत्यंत गरीब गोरगरीब जनतेतून आलेला हा अं, नेता आहे. तर त्यांना यावेळेस सर्व लोकांचा प्रतिसाद भरपूर आहे आणि ते या ठिकाणी निश्चित विजयी होतील अशी मला खात्री आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.